रात्री भाजी नीट केलेली शेपाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी मस्त खायला मस्त लागतात बरं का. आणि मी तर परतल्याला भात घेतला आहे रात्रीचा शेपू मस्त लागते या खायला सगळेजण. रात्री आणली होती, नीट केली सकाळी, मग डब्याला केली डब्याला केली. म्हणलं आता नाश्ता करावा आणि मग शाळेत जावा. तर चला मी घेते आवरून आता. हा ब्लॉग थोड्याच वेळाने पडणार आहे. तर व्हिडिओ कसा काय वाटला, बऱ्याच दिवसानं काढला डेली ब्लॉग महिन्यातून, कसं काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काम बीम आवरलं सगळं, पोरांना शाळेत सोडलं आणि मग शाळेत सोडून तसेच नाश्ता केला पहिला, लय भूक लागली ती शाळेत सोडलं. मग शाळेतून आले. आज जरा उशीर झाला होता, मला जायचं होतं बारामतीला जायचं होतं, पण जे आमच्यासोबत येणार आहे त्यांनी फोनच नाही उचलला आणि डायरेक्ट नऊ वाजता मला चला आवरले का. काल फोन नाही उचलला आणि आज डायरेक्ट नऊ वाजता आवरले का. मग एवढं राग आलं मला, आमच्या तोंडातच हा नाही कोण नाही, त्याच्यामुळं मग कॅन्सल झालं. नऊ वाजता कुठलं आवरतंय, रिलॅक्स बसतं ना माणूस, आहे का नाही. आधी तया आधी तयारी असती तर मग आवरलं असतं. तर इथं बसल्यात आमच्या सासूबाई, तर इथं आमच्या सासूबाई बसल्या, त्यांचं चालू आहे माझं व्हिडिओ चेक करतात. माझाच व्हिडिओ करताय का कोणाचं करताय?
तुमचं तुझंच आहे, तुझंच आहे. बघते ना काय काय टाकले, काय काय नाही टाकले, कसलं कसलं टाकले.
सासूबाईला कधी छान छान टाकले हो सासूबाई, तसं नका म्हणू, आडाणी सुनाय म्हणून नका काय बी म्हणू. आम्ही त्या ह्याचं व्हिडिओ टाकले, दारोड्याचं बेवड्याचं व्हिडिओ टाकले, ते बघा व्हिडिओ बघा, shubhangi zombade सर्च करा आणि बेवड्याचा व्हिडिओ आहे बघा.
सोनचं कुठं काय सर्च करतात का?
पण तुम्हाला गव्हायचं नाही हो, सबस्क्राईब केलं असेल सासूंनी तर गव्हन.
सापडतंय सापड सापडतंय सापडतंय, बघायला वेळ लागतो जरा, नजर कमी झाली ना.
हां थंडीने लय उरले, चष्मा लावून घ्या ना, ऑपरेशन करा
हो, ऑपरेशन करायचंय डोळ्याचं.
करा ना मग. चला मी थांबते,
काय सोना बघत नाही नीटनेटक्या, मग कसं काय करणार?
मी थांबते दवाखान्यात, करा ऑपरेशन.
लेकाला म्हणलं की सून डोळ दाबती, कसं घावा नाही ह्याच्यात.
तुमचा लेक तुमचा लेक सोनाच्या ऐकण्यातला आहे ना.
हम्म, ताब्यातला आहे आमच्या.
हा बघा स्वयंपाक झाले, धुणं भांडी <laughs> राहिले.
स्वयंपाक झाले काय? स्वयंपाक स्वयंपाक ठेवूनच बसली काय तशी?
स्वयंपाक कधी ठेवते का मी? तुमच्या लेकाला पहाटे सहा वाजता खायला लागत आहे,
सवय राडा ठेवून व्हिडिओ काढायचा दिसत. हा,
पहाटे सहा वाजता जेवायला लागत लेकाला तुमच्या.
डबा दिला ना.
डबा दिला, नाश्ता दिला, पोरांना डबा दिला, नाश्ता दिला, मी नाश्ता केला. आता तुमचंच कधी होतंय काय माहिती.
नाही, आता आम्ही वडापावच आणून खाणार आहे. काय आम्हाला कधी मिळायचा?
तुम्ही काय तुमचं कुणी विचार करावा.
म्हाताऱ्या कोताऱ्यांचं कोण?
मॉडेल सासूबाई आहेत ना, त्याच्यामुळं. सोन भाकरी भाजी करते सकाळी नाश्त्याला आणि सासूबाई पिझ्झा, बर्गर, वडापाव खाते सासूबाई. बघा म्हणजे फॅन्सी कोण आहे आणि मॉडेल कोण आहे? सासूबाईचं आहे का नाही? आलं गिराईक. भाजीचं स्टॉल लावलेलं आहे आमच्या सासूबाईंनी हे असं.
हा चल, उद्या पैसे दे ना.